हजारो स्टुडंटला पडलेला हा प्रश्न की ग्राफिक डिझायनिंगमध्ये येणारा मानसिक ताण मी कसं कंट्रोल करू शकतो किंवा मानसिक ताण जो होतो डिझाईन करताना तो कमी कसा करायचा. बऱ्याच जणांना प्रश्न पडलाय ना, तुम्हालाही पडलाय, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमचा 100% मानसिक ताण जो आहे, तुम्हाला जो त्रास होतो तो कमी होणार. आता पहिली गोष्ट ही आहे ना, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला ही करायची आहे, कामापासून थोडासा ब्रेक घ्यायला सुरुवात करा. कंटिन्युअसली तुम्ही 8 तास जर काम करत बसत असाल किंवा 3 तास काम करत असाल, अर्ध केलंय बरं का, तर असं करू नका. 1 तासानंतर थोडासा ब्रेक घ्या, 5 मिनिटाचाच घ्या, जास्त नाही. ठीक आहे, थोडंसं बाहेर जा, बाहेर जाऊन फिरून या. जर तुम्ही ऑफिसमध्ये असाल किंवा तुम्ही माझ्यासारखं वर्क फ्रॉम होम करत असाल तर वरती टेरेसवरती वगैरे जाऊन येऊ शकता. किंवा त्याच्यामध्येच तुम्ही गाणे ऐका, हेडफोन्स मस्त लावा, म्हणजे कमी आवाज ठेवा. पण माझ्याकडे तर होम थिएटरच आहे, मी तर होम थिएटरच वापरतो, कारण की मी काम करताना त्याच्यावरतीच गाणे ऐकतो. तर मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट, डिझायनिंग ज्यावेळेस करायला बसतो ना आपण, तर तो आपला माइंड जो होतो तो रिलॅक्स असला पाहिजे. रिलॅक्स माइंड कधी असतो? ज्यावेळेस काहीच विचार नसतील, फक्त डिझाईन. आणि ते विचार कधी येतात? प्रत्येक डिझायनरला, एडिटरला हेडफोन्स आणि गाणे हे कंपल्सरी लागतातच. तुम्हाला लागतात का? कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर छोटे छोटे व्यायाम करा, 5 मिनिटं, 2 मिनिटं, थोडंसं असं असं काहीतरी, असं असं काहीतरी करत जा. हा झाला पहिला ऑप्शन. दुसरा आहे इन्स्पिरेशन शोधा. म्हणजे काय की तुम्ही डिझाईन बनवताना दुसऱ्याच्या डिझाईन्स बनवा. म्हणजे नेहमीच आपलं स्वतःचाच एक करू शकत नाही आपण. थोडंसं डिझायनिंगमधनं इन्स्पिरेशन घ्या. बिहान्सवरती, ड्रिबलवरती, पिंटरेस्टवरती प्रेरणा शोधा, इन्स्पिरेशन शोधा. त्याच्यानंतर थोडंफार बुक्स वाचा. जर तुम्हाला बुक्स वाचायला आवड नसेल, तुमचं बुक्स वाचायला जर तुम्हाला जमत नसेल किंवा वेळ मिळत नाही, चित्रपट बघायला तर नक्की वेळ मिळते बघा, किंवा एखादा चांगला एखादा पिक्चर बघा, तुम्हाला त्याच्यामधनं इन्स्पिरेशन्स तिथेही मिळू शकतात. डिझायनिंग आहे, क्रिएटिव्ह माइंड. आणि पिक्चरमधनं तर मी तर लय पिक्चर बघतो, जेवताना पिक्चर बघतो, झोपताना पिक्चर बघतो. हे बघितलं ना थोडंसं रिलॅक्स माइंड होतं आणि जे काही दिवसभराचा त्रास आहे तो कमी होतो, म्हणजे ताण, डोक्यामध्ये जे विचार असतात ते कमी होतात. ठीक आहे. त्याच्यानंतर कामाची पद्धत बदला. तिसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची, कामाची पद्धत बदला म्हणजे काय? आता मी एक्सपिरियन्स केले की मी काय करतो, नेहमी इथं बसेल किंवा थोडंसं तिकडे बसेल किंवा इकडे बसेल, मी दिवसातनं 2-3 जागेवरती वेगवेगळ्या बसतो. म्हणजे जेणेकरून काय होतं की माझी थोडीफार मुवमेंट, म्हणजे आपण त्याला काय म्हणू शकतो बघा, की इथनं तिथं गेले की थोडेसे विचार बदलतात, तिथनं तिथं गेले की त्याला विचार बदलतात. असं तुमच्यासोबतही होत असेल तर तसं करा. आणि त्याच्यानंतर नवीन नवीन टूल्स शिका.
कामाची पद्धत बदलण्या इतपतच नवीन गोष्टीही शिका, तेही तेवढंच महत्त्वाचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर चौथी, दोन झाले का, हे असं चार आहे. हे चौथी अशी आहे की ना तुमचे जे विचार येतात ना तुम्हाला, ते एका वहीमध्ये किंवा साईडला कम्प्युटर असेल तर साईडला नोटपॅड, नोट्स वगैरे बनवत चला, जेणेकरून काय होतं की जे विचार आपल्याला आत्ता येतात ते विचार नंतर नसतात, किंवा जे विचार नंतर येतील ते आत्ता नसतात, नाही का. तर त्याच्यामुळे काय करा, जेव्हा विचार आला ना ते लिहून ठेवा. आता मी तर काय करतो, मला एखादा व्हिडिओचा टॉपिक सुचला की कधीही सुचतो, कधी नाही सुचत, किंवा मला एखादा डिझाईन सुचलं की समजा एखादा उद्या इव्हेंट आहे किंवा उद्या डेज असतात, आज जर सुचलं मला एखादं डिझाईन तर मी आजच बनवतो. ठीक आहे. तसं तुम्हाला जे काही सुचतंय त्याच्यावरती लगेच इम्प्लिमेंट करा, किंवा साईडला नोट्स पॅड किंवा पेन अँड डायरी तुम्ही कॅरी करू शकता. जे विचार आलेत ना ते लगेच लिहून ठेवा बघा, कारण की ते विचार परत आपल्या मनात येतच नाही. काही करा तुम्ही. कधी कधी असं होतं ना डिझायनिंगमध्ये की मला काहीतरी येते, ठीक आहे, मी जर ते सकाळवरती घातलं ना उद्या बघू, तर ते उद्या विचारच येत है ना. तर त्याच्यापेक्षा मला काय करायचं आहे किंवा तुम्हाला लगेच विचार आला ना लिहून ठेवा किंवा कम्प्युटरवरती डॉक बनवा, व्हॉट तुम्हाला जे काही ऑप्शन्स असतील ते तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर पाचवा लय भारी आहे. काय करा, स्वतःवरती होईल तेवढा दबाव टाकण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा बॉस म्हणलाय, तुमचा मॅनेजर म्हणलाय म्हणून स्वतःला बर्डन घेऊ नका. हे बघा, पहिलीच गोष्ट बॉसला आणि मॅनेजरला या दोन गोष्टीपासनं खूप आपण स्वतःवरती बर्डन आणलं ना ते जास्तच टाकतात बघा. त्याच्यामुळे काय करा, होईल तेवढं दबाव घेऊच नका, टेन्शनच घेऊ नका कोणाचं. काम स्वतःला येतंय ते करा, जमतंय तेवढं करा. ठीक आहे. मॅनेजरला आणि बॉसला काय वाटत असतं की दिवसाला 10-12 डिझाईन, 20-25 डिझाईन द्यायला पाहिजे. मग कसं काय पॉसिबल आहे? पॉसिबलच नाही आहे ना. तुम्ही जर नवीन असाल तर नवीन एक 4-5 डिझाईन तुम्ही देऊ शकता. मॅनेजरला आणि बॉसला काय वाटतं की नाही यांना 10 डिझाईन द्यायला पाहिजेत, 8 डिझाईन द्यायला पाहिजेत. नाही देणं होत, नाही देणं होत ना, देऊ नका, स्वतःवरती दबाव घेऊ नका. ठीक आहे. म्हणजे जेणेकरून काय होतं, आपला दिमाग जो ना तो एकदम रिलॅक्स असला किंवा काळजात असं धगधग होत नाही, काय नाही, मस्त आपल्याला पाहिजे तसं आपण काम करायचं बघ. ठीक आहे. त्याच्यामुळे पाचवा ऑप्शन आहे दबाव घ्यायचा नाही, टेन्शन घ्यायचं नाही. ठीक आहे. सहावी गोष्ट, इतरांशी बोला. जे तुमच्या शेजारी बसतात ऑफिसमध्ये त्यांच्याशी बोला किंवा फोनवरती बोला, ज्यांना तुमचे दुःख तुम्ही सांगू शकता. आता तुमच्या ऑफिसमध्ये तुमच्यासोबत जे काम करत असतात त्यांच्यासोबत बोला. तुम्ही जर वर्क फ्रॉम होम करत असाल त्यांना कॉल करा, एक एक दोन दोन घंटे बोला मी तर म्हणत. कारण काय की तो जो सल्ला देतो ना तुम्हाला, जो बोलताना किंवा ऑफिसमध्ये आपण शेजारी शेजारी बसतो, त्याला आपल्या सगळ्या गोष्टी माहिती असतात, तर तो तुम्हाला अजून फ्रेश करतो, नाही का? की एखाद्या ऑफिसच्या कलिगसोबत जर तुम्ही बोलत असाल, त्याचा फोन आला, एक एक दीड दीड घंटा तुम्ही बोलता. का बोलता? कारण की त्याच्यामधनं काहीतरी तुम्हाला रिलॅक्स मूड मिळतो. कारण की त्याचंही तेच दुःख आहे ना, आपलंही तेच दुःख आहे ना, दोघांचं दुःख एक झालं की सोल्युशन ऑटोमॅटिक निघतं. त्याच्यामुळे काय आहे की होईल तेवढं इतरांशी बोला, ठीक आहे. आणि सातवी, स्वतःची काळजी घ्या, ठीक आहे. पुरेशी झोप घ्या. हल्ली मी झोप जास्त घेत नाही, पण तुम्ही घ्या. कारण काय, नेहमी म्हणजे घरचे मला म्हणतात की झोप व्यवस्थित, त्याच्यानंतर जेव व्यवस्थित. की मी करत नाही, तुम्ही 100% करा. पण काय आहे की थोडंसं डिस्टर्ब होतोच माणूस, ठीक आहे. आता स्ट्रगलचा टाईम आहे, व्हिडिओज बनवायचे, ऑफिसचं काम करायचं, त्याच्यामुळे थोडंफार झोपायलाही लेट होतं किंवा ऑफिसचं काम केल्यानंतर मला परत व्हिडिओज बनवायचे असतात, म्हणून थोडंसं माझं शेड्यूल बिघडलेलं आहे. पण तुमचं जे असेल ना, तुमचं फिक्स करा, ठीक आहे. जेणेकरून काय होईल की तुमची पुरेशी झोप झाली की सकाळी माइंड फ्रेश होतो आणि जर तुम्हाला एकदा सवय लागली तर मग तर काही विषयच नाही, ठीक आहे. झोप व्यवस्थित घ्या आणि जेवण व्यवस्थित करा, ठीक आहे. ह्याच गोष्टी आहेत, ह्या 7 गोष्टी तुम्हाला समजल्या असतील आणि याचा पुरेपूर वापर तुमच्या आयुष्यात करा. आणि ह्याच गोष्टी आहेत, जास्त काही नाही. तुम्हाला जे काही आहे ना ते स्वतःपासूनच मिळणार आहे. स्वतः थोडासा विचार करा. माझ्यापेक्षा अजून तुमच्याकडे काही ऑप्शन्स असतील तर कमेंट करून सांगा आणि इतरांनाही मदत करा, इतरांशी बोला, त्यालाही काही प्रॉब्लेम असेल त्याचे प्रॉब्लेम समजून घ्या. सोशल मीडिया मार्केटिंग जो करतो तो तर डिझायनरला लय जावतो. सोशल मीडिया मार्केटिंग जो करत असतो त्याचंही सेम दुःख आहे आणि तुमचंही सेम दुःख आहे. तर दोघांसोबत एक कोलॅब करा आणि दोघंही बोला की ठीक आहे. तर याच सर्व गोष्टी आहेत, इतरांशी शेअर करा, ज्या काही आता मी सांगितलंय. तर एवढ्याच गोष्टी आहेत ज्या तुम्हाला डिझायनिंगमध्ये येणाऱ्या ताणापासून मुक्त करू शकतात. बस, बाकी काही नाही. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता तेवढं बेल आयकन पण दाबून जावा रे. ठीक आहे, thank you so much.